SANGLI च्या इस्लामपूरमध्ये शेतकरी रयत क्रांती संघटनेच्या वतीनं शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. महायुती सरकारने निवडणुकीच्या वेळी शेतकऱ्यांना दिलेली आश्वासने अद्याप पूर्ण केलेली नाहीत. निसर्गाच्या अवकृपेने त्रस्त झालेला शेतकरी आज आत्महत्या करण्याच्या मार्गावर उभा राहिला आहे आणि या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने दिलेली आश्वासने तातडीनं पूर्ण करावीत या मागणीसाठी आज रयत क्रांती संघटनेने राज्यभर आंदोलने केलेली आहे. त्या अनुषंगाने आज इस्लामपूर येथील तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले आणि शेतकऱ्यांनी गावाकडून आणलेली भाजी भाकरी खाऊन तहसीलदार सतीश पाटील यांच्या केबिनसमोर शांततापूर्ण आंदोलन केलं. यावेळी पुढील मागण्या सरकारपर्यंत पोहोचवून त्या मान्य कराव्यात अशी विनंती निवेदनाद्वारे करण्यात आली. शेतकऱ्यांचे संपूर्ण शेती पीक कर्जमाफ करण्यात यावे, शेतकऱ्यांना शेतीसाठी दिवसा 12 तास अखंड वीज पुरवठा करण्यात यावा, जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना कारखानदारांकडून थकलेली ऊस बिले 15% व्याजासह मिळावीत आणि सोयाबीनला प्रति क्विंटल 6,000 रुपये, कांद्याला प्रति क्विंटल 4,000 रुपये दर द्यावा अशी मागणी यावेळेस करण्यात आली आणि या आंदोलनात शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
एक प्रमुख पदाधिकाऱ्यांना घेऊन आज या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन देणार आहोत. ते याच्यासाठी की महाराष्ट्रामध्ये सरकार आदरणीय devendrafadnavis साहेबांचं हे आपलंच सरकार आहे, पण याच आपल्या सरकारने ज्यावेळी विधानसभेची निवडणूक लढवली त्यावेळी त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जाहीरनाम्यामध्ये सांगितलेलं की शेतकऱ्यांचा सातबारा आम्ही कोरा करणार, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करणार आणि जे रेग्युलर कर्ज भरतात त्यांना अनुदान, प्रोत्साहनपर अनुदान देणार. म्हणून त्या ठिकाणी आपले जरी सरकार असलं तरी आज महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरत असताना, शेतकऱ्यांच्या जात असताना शेतकरी त्या ठिकाणी त्या कर्जमाफीकडे चातकासारखी वाट बघतोय. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज रयत क्रांती संघटनेकडून अशी निदर्शनं होऊन आमच्याच मायबाप सरकारला, जे खऱ्या अर्थानं हे सरकार निश्चितपणे सर्वसामान्यांसाठी काम करत आहे, जनतेसाठी काम करत आहे, पण तरी सुद्धा कधी कधी त्या ठिकाणी लक्षात ठेवा, आपल्या सुद्धा घरामध्ये बाळ रडल्याशिवाय आईला कळत नाही की त्या बाळाला दूध पाजायचं असतं. ती अवस्था आज महाराष्ट्रामध्ये होत आहे. शेतकरी व्याकुळ आहे, शेतकरी आत्महत्या करत आहे आणि कर्जमाफीसारखा एक चांगला निर्णय आपले लाडके मुख्यमंत्री आदरणीय devendrafadnavis साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री eknathshinde साहेब आणि आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे नक्कीच निश्चितपणे लवकरात लवकर त्या ठिकाणी आम्हा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून नक्कीच आम्हाला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना सन्मान देतील. आणि त्या निमित्ताने आज आम्ही या ठिकाणी या तहसीलदार साहेबांना हे आमचं सर्वांचं निवेदन या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही देणार आहोत. आणि जर मात्र त्या ठिकाणी कर्जमाफी झाली नाही तर येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये एक मोठं आंदोलन मात्र उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तशी वेळ येऊ न देता आमच्या ह्या सरकारनं त्या ठिकाणी निश्चितपणे कर्जमाफी करून आम्हा शेतकऱ्यांना आदरणीय फडणवीस साहेबांनी, जो सर्वसामान्यांचा नेता आहे, सर्वसामान्य कष्टकरी माणसांचा नेता आहे, त्या आमच्या नेत्यानं मुख्यमंत्री साहेबांनी चांगला निर्णय घेऊन लवकरात लवकर त्या ठिकाणी आम्हा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा असे मी या ठिकाणी आवाहन करतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.